नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आणि आता आपण रेस्क्यूसाठी आलेलो आहे. रेस्क्यू कॉल जे आहे मला दळखण गावामधून आहे मित्रांनो, आणि रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जावं लागतं. त्याच्यासाठी मी टू व्हीलरवाला बोलवलेलं मला घेल्या घेण्यासाठी. हे बघा, हा व्यक्ती आलेला मला घेण्यासाठी. त्याच्या याच्याबरोबर मी लगेच निघालो आहे. माझ्या आधी सर्पमित्र मी एक पाठवला होता, माझा मित्रच आहे, पण तो बोलतो अडचणीमध्ये साप आहे आणि नाग आहे बोलतो, बिग साईजमध्ये आहे, त्याच्यामुळं मला जावं लागेल मित्रांनो, कारण त्याला एकट्याला लवकर हँडल नाही होणार, तो रेस्क्यू करता येणार नाही, कारण तो अजून नवीन शिकतो आहे मित्रांनो, म्हणून मी चाललो आहे. हे बघा, आता आता गावामध्ये आपण लगेच पोचतो आहे मित्रांनो. ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, इंटरेस्टिंग व्हिडिओ ही. पुढे काय होतं तुम्ही बघा नक्कीच. हे दळखण गाव आहे मित्रांनो. आता आपण पोचलेलो आहे आणि सापाला मारण्याची पूर्ण तयारी केली होती. तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो मी. हे बघा, आपण आता जागेवर पोहोचलो आहे आणि ह्या व्यक्तीच्या मागे चाललो आता आपण. साप बाहेर आहे, घरात पण नाही आहे, बाहेर साप आहे, मोकळ्या मैदानात आहे. तसं बघायला तर साप रेस्क्यू करण्याची काही गरज नाही आम्हाला, काहीच गरज नाही आहे. पण आमचा नाही इलाज होतो मित्रांनो. याचं कारण असं आहे की आम्ही नाही पकडला ते व्यक्ती मारतील. आणि हे बघा, ह्या व्यक्तीच्या हातामध्ये एक चोबा आहे, चोबा, त्याला आपण चोबा बोलतो. एक धारदार शस्त्र असते तो असतो आणि लांब असतो तो, सात आठ फूट लांब असतो, त्याच्याने मारतात. हे बघा, इथे साप आहे. ह्या बघा चोबा, हे बघा किती लांब आहे, त्याच्या हातामध्ये आहे. पण सर्पमित्र आला आहे म्हणून त्यांनी मारला नाही मित्रांनो. त्यांची मारायची तयारी होती पण त्यांनी मारला नाही, कारण तो पण इंडियन स्पेक्टेड कोबरा आहे, नाग आहे, त्याला घाबरतात ते. हे बघा, आता मी रेस्क्यूची प्रोसिजर चालू केलेली मित्रांनो. मी आता रेस्क्यू करतोय. माझं इतकंच बोलणं आहे सर्वांना की सापाला मारू नका, कोणत्याच मुख्य प्राण्याला मारू नका. कॉल करून बोलवा सर्पमित्रांना, ते त्यांचं काम नक्कीच करतील, पण मारण्याची काही गरज नाही आहे. धारदार शस्त्राने आपण त्या सापावरती प्रहार करणार, त्याला असं डोसकून मारणार, तर ते एक बरोबर नाही. किती सुंदर साप आहे बघा, इंडियन स्पॅक्टिकल कोबराच आहे आणि बिग साईजमध्ये मित्रांनो, खूप छान. आणि एक विशेष आहे तुम्हाला दाखवतो, त्यांनी काहीतरी खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, काहीतरी म्हटलं तर घूस खाण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. त्याला खूप भूक लागलेली आहे आणि त्याला दुसरा पर्याय नाही. एवढी पब्लिक असूनसुद्धा तो घूस खाण्याचा प्रयत्न करतोय, भक्षण करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि त्याची आता शेपूट पकडलेली मित्रांनो. दळखण गाव म्हटलं तर मित्रांनो धार्मिक कार्य तिथं खूप होतात, पण माझं इतकंच बोलणं आहे दळखण गावाला, माझी विनंती आहे की तुम्ही कोणीही सापाला मारण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्राला कॉल करा, नक्कीच आम्ही तुम्ही कॉल केल्यावरती नक्कीच आम्ही येणार आहे, शंभर टक्के, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही येणारच आहे. फक्त मारू नका. तुमच्या गावात जितके धार्मिक कार्य होतात तितके ते हे धार्मिक काम पण तुमच्याकडनं झालं पाहिजे, मुक्या प्राणी वाचले पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. आणि हे बघा त्याच्या तोंडामध्ये घूस आहे तरी पण तो सोडत नाही मित्रांनो. हे बघा किती त्याला भूक लागलेली आहे. आणि अशा वेळेस आपण मारायचं म्हटलं तर किती मोठं पाप आहे. हे बघा मित्रांनो, मी त्याला काही तकलीफ दिलेली नाही आहे, पण आता मला नाही इलाज नाही, याला पॅक करावं लागेल. आणि हा ती घूस खाणार तर नाहीच आहे, तो बाहेर काढेल परत. हे बघा आजूबाजूचे लोक पण उभे होते, तुम्हाला दाखवतो. हे बघा सर्वजण उभे होते तिथे. त्यांचा मारण्याचा प्लॅनिंग होता पण नाही मारला, चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना पण मी खूप धन्यवाद बोलतो, त्यांनी सर्पमित्रांना बोलवल्याबद्दल. सापाला मारलं नाही, मारण्याचा विचार होता पण मारलं नाही, ते महत्त्वाचं आहे. आता मी त्याला लगेच पॅक करतोय मित्रांनो. लांबी पण मित्रांनो या सापाची तरी चार फूट आहे आणि मादा आहे. मादा म्हटलं तर नागिन आहे, नाग नाही आहे, नागिन आहे, विषारीच असते. नाही तर काही जणांना वाटतं नाग विषारी असतो, नागिन म्हटलं तर काय विषारी नाही असं नको वाटायला, म्हणून मी सांगतोय. मी याला पॅक करतो लगेच. आजूबाजूचे लोक बोलत होते की खूप वेळापासून आहे, त्यासाठी मी मित्राला पाठवला होता, पण तो लक्ष ठेवून होता त्या ते तो बोलत पण होता का त्यांची मारायची तयारी. बोललो तू तिथेच थांब, कुठेच जाऊ नको, तिथेच थांब तू, मी येतोय लगेच, त्यांना मारून देऊ नको फक्त. आणि एकोणीसशे बहात्तरच्या कलमखाली जर का सापाला नागाला वगैरे मारलं तर नक्कीच कायदेशीर कारवाई पण होऊ शकते. जर का याच्यावरती आपण ठोस निर्णय घेतला तर नक्कीच कारवाई होईल. याच्यावरती फॉरेस्ट खात्याने कर्मचाऱ्यांनी नक्कीच लक्ष दिलं पाहिजे, माझी एवढीच विनंती. नाही तर का हे बघा आपण आता पॅक करून निघालो आहे घराच्या दिशेने, आता निघालेलो आपण. आता मी याला लगेच रिलीज करणार आहे मित्रांनो. हे व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. दळखण गावाचं पण खूप धन्यवाद त्यांनी बोलवल्याबद्दल, आणि एक जीव वाचला आहे एवढं नक्की. हे स्टेशन आहे, तीस सेकंद थांबा फक्त मित्रांनो. आता आपण याला लगेच रिलीज करतोय. रेल्वे पटरी क्रॉस करून आम्हाला त्या बाजूला जावं लागेल, जंगलात आमच्याकडे जावं लागेल. हे बघा ही व्हिडिओ थोडी मी स्टॉप केली होती, कारण मला जंगलात जाण्यासाठी थोडा वेळ लागेल. तेवढी मोठी व्हिडिओ बनायची म्हटलं तर वीस पंचवीस मिनिटाची व्हिडिओ झाली असती मित्रांनो, म्हणून मी ती स्टॉप करून ठेवली आणि ती बनवली तशी. हे तुम्हाला वाटेल एवढे तीस सेकंदात मी जंगलात कसं पोहोचलो लगेच, तसं काही नाही आहे. हे बघा किती सुंदर साप आहे, किती मस्त आहे, बिग साईज आहे आणि इतका छान साप मारायची काही गरज नाही आहे मित्रांनो. बघूनच खूप प्रसन्न वाटतं यांना बघून, आनंद मिळतो आम्हाला असा आजाद केल्यानंतर. आणि तो त्याच्या मार्गाने आता जंगलात मुक्त होतोय, आजाद होतोय. त्याला नक्कीच नवीन शिकार जंगलामध्ये मिळेल आणि तो सुखरूप राहील, एवढीच महाकालकड प्रार्थना आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्कीच मित्रांनो तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असे साप वाचवता येतील, त्यांचा जीव वाचवता येईल आणि पुढचं कार्य आपलं चालूच राहील मित्रांनो. हे कार्य कधी थांबणार नाही आहे मित्रांनो, एवढं नक्की.